पार्थ पवार यांच्या कंपनीचा बेचाळीस कोटींचा व्यवहार आता रद्द होणार, पण सगळ्यांचा प्रश्न एकच, ही रक्कम भरणार कोण? पुण्यातील मुंढवा जमीन खरेदी प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीने केलेलं बेकायदा खरेदी खत आज म्हणजे सोमवारी दिनांक दहा रद्द होण्याची शक्यता आहे. या रद्दीकरणासाठी लागणारं मुद्रांक शुल्क तब्बल बेचाळीस कोटी रुपये आहे. पण गंमत अशी, कंपनीचं भाग भांडवल फक्त एक लाख रुपये. मग एवढी कोट्यवधींची रक्कम नेमकी कोण भरणार, हाच मोठा प्रश्न उपस्थित झालाय. सरकारनं या प्रकरणावर विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली असून ती समिती आज पुण्याला येण्याची शक्यता आहे. हा व्यवहार रद्द करण्यासाठी रद्द करारनामा करावा लागेल आणि त्यासाठी रुपये सात टक्के मुद्रांक शुल्क म्हणजेच एकवीस कोटी रुपये, तर खरेदीवेळी घेतलेले एकवीस कोटी रुपये मिळून एकूण बेचाळीस कोटी प्लस दंड तीन लाख साठ हजार रुपये भरावे लागतील. कंपनीचं भांडवल फक्त एक लाख आणि शुल्क बेचाळीस कोटी. ही रक्कम नेमकी कोण भरणार हे पाहणं आता पुण्याच्या राजकारणातली मोठी उत्सुकता ठरणार आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.